सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
जुन्नर तालुक्यातील खामगाव येथे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव येथे स्तरीय सहविचार सभा व पुष्प तिसरे सर्व केंद्राची संयुक्त सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सहविचार सभेच्या निमित्ताने प्रमुख मार्गदर्शन आपटाळे बीट विस्तार अधिकारी सौभाग्यवती संचिता अभंग यांनी आपली भेटमधील सर्व शिक्षकांना नवीन ड्रेस व शैक्षणिक गुणवत्ता वाढ आणि प्रशासकीय विविध प्रकारचे विषय तसेच शालेय कामकाजाबाबत संबोधित केले. या निमित्ताने मार्गदर्शन श्री सुरेश भवारी, केंद्रप्रमुख आपटाळे व तांबे आणि सौभाग्यवती पुष्पलता पानसरे, केंद्रप्रमुख उच्छिल व एंगळू यांनी केले. तर शिक्षणा फाउंडेशनचे विशाल चव्हाण यांनी स्मार्ट टीव्ही डिव्हाइसबाबत सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने खानगाव शाळेच्या वतीने सर्वांचे सत्कार व स्वागत करून पुणे जिल्हा परिषद पुणे सन दोन हजार चोवीसचा अतिशय मानाचा तुरा समजला जाणारा अध्यक्ष चषक आपटाळे बीटमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्छिलने तृतीय क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री अनवर सय्यद व सर्व शिक्षक वृंदाचा बीटच्या वतीने सन्मान करण्यात आला. यासह विचार सभेस आपटाळे बीटमधील साधारणपणे चौऱ्याऐंशी शिक्षक तर चौतीस शाळांचा समावेश होता. या कार्यक्रमासाठी बीटमधील सर्व सहभागी चार केंद्र उच्छिल, इंगळून, आपटाळे व तांबे केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. हे सभेचे आयोजन श्री सुनील घोलप मुख्याध्यापक खानगाव, श्री समेश कोकाटे, श्रीमती निशा गवार यांनी केले. तर सभेचे सूत्रसंचालन श्री संतोष पानसरे व उपस्थित सर्वांचे आभार व सुंदर नियोजन केल्याबद्दल श्री खंडेराव ढोबळे यांनी आभार मानले.
पानसरे मॅडम आणि भवारी सर, संपर्क फाउंडेशनचे दीपक चव्हाण सर, पत्रकार बोंबले सर, त्याचबरोबर सर्व संघटनांचे विविध पदांवरचे पदाधिकारी, आपल्या या बीटमधील चारही केंद्रांमधील मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, या शाळेचे सगळे शिक्षकवृंद, चांगलं नियोजन केलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, उपस्थित सर्वांचं स्वागत. आणि आज एक वेगळ्या आनंदी वातावरणात गणेशाचं इथं पत काही कारणास्तव आपण ती पुढे ढकलली आणि अगदी सप्टेंबरचा मध्य आलेला असताना अगदी गणेशोत्सवाच्या या उत्सवात कालावधीमध्ये आणि खानगावसारख्या एक आदर्श अशा चांगल्या शाळेमध्ये उत्तम अशा नियोजनात आपल्या मीटिंगचं आपण इथे सगळेजण इथे जमलेलो आहोत. या मीटिंगमध्ये आज आपल्यासाठी एक आनंदाची बातमी की बीट आपटाळे, मी बऱ्याचदा असं म्हणत असते की आदिवासी पेसा क्षेत्रातील बीट आपटाळे, त्याला कारण की आपण सर्वजण काही शाळा आपल्या बीटमधल्या जवळपास आहेत, पण बऱ्याचशा आजूबाजूच्या शाळा ज्या आहेत त्या दुर्गम आहेत, जाण्यायेण्यासाठी वेळ लागणार आहे. तर अशा भागात चांगलं काम करून दाखवणं ही थोडी कसोटी आहे आणि तुम्ही सगळेजण दैनंदिन कामकाजात देखील यामध्ये त्या पद्धतीनं चांगलं काम करत आहात. या पुढील काळात देखील तुम्ही चांगलंच काम करणार आहात अशी माझी अपेक्षा पण आहे आणि खात्री आहे. अशा विभागात आपल्या उच्छिल केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्छिल या शाळेने आज तेरा तालुक्यांमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये उच्च प्राथमिक शाळांच्या गटात इयत्ता पहिली ते सातवीच्या गटामध्ये तृतीय क्रमांक मिळवून यश संपादन केलेलं आहे. आणि आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया. आपल्या सगळ्यांचा तो आनंद आहे. तिथले केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, सगळे शिक्षकवृंद, विद्यार्थी, ग्रामस्थ, त्यांची व्यवस्थापन समिती, त्यांचे माजी विद्यार्थी, त्यांच्या शाळेसाठी जेवढे दाते लाभले, वेगवेगळ्या प्रकारचे N G O.
News reporter Vijay Bomble, Aaj चोवीस तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.